खर्च करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत औंध ते शिवाजीनगर दरम्यान उभारण्यात आलेल्या एकात्मिक दुमजली उड्डाणपुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौकात करण्यात आलं. उद्घाटनानंतर त्यांनी दुमजली उड्डाणपुलाच्या कामांची पाहणी केली. यावेळी उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या भागातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणून या उड्डाणपुलाची उभारणी करण्यात आली आहे. या उड्डाणपुलाची औंध ते शिवाजीनगर ही एक मार्गिका वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे. शिवाजीनगर आणि औंध बाजूकडील रॅम्पचं बांधकाम पूर्ण झालं असून उर्वरित बाणेर आणि पाषाण बाजूकडील रॅम्पचं बांधकाम येत्या ऑक्टोबर अखेरपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन P M R D एच्या माध्यमातून करण्यात येत आहे.